नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी बाळासाहेब गुंजाळ, गुंजाळ हायटेक फार्म नर्सरी संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. एका झाडाला फोम किती बसवावेत? आता साधारणतः आज 30 मे आहे. पाऊस पडला आहे बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच शेतकऱ्याची लगबग चाललेली आहे की फोम बसवायची आता, कारण ज्यांच्या जानेवारी, फेब्रुवारी आणि डिसेंबरच्या छाटण्या आहेत त्यांचे बऱ्यापैकी फोम बसायला आलेले आहेत. आणि अशातच शेतकऱ्यांची आता बऱ्याचदा विचारणा होती की एका झाडाला फोम किती बसले पाहिजे, कारण की एका झाडाला किती फोम बसले पाहिजे याच्यापेक्षा झाड किती वर्षाचं आहे हे पाहिलं गेलं पाहिजे. कारण की झाडाला तैवान पिंक ही अशी एकमेव व्हरायटी आहे की ज्याच्यामध्ये अगदी पहिल्या वर्षीसुद्धा 200, 250, 300 फळं लागू शकतात. आणि हीच जर कंडिशन राहिली तर बरेच शेतकरी काय करतात, पहिल्याच वर्षी भरपूर फोम बसतात आणि नंतरच्या काळात त्यांना अडचण येतात. पहिल्या वर्षीचा माल निघून जातो, परंतु झाडाचं निश्चितपणे आयुष्य कमी झालेलं असतं. आणि अशा वेळेस मात्र आपल्याला निश्चित स्वरूपात किती फोम बसवायचे याची जर माहिती नसेल तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपला बाग पण जास्त दिवस टिकणार नाही. आपल्याला बाग पण जास्त दिवस टिकवायचा आहे आणि फोमसुद्धा चांगल्या पद्धतीने बसवायचे. आणि ते जर करायचं असेल तर आपल्याला निश्चित स्वरूपात त्याची माहिती असली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपण ते काम केलं गेलं पाहिजे. आज मी हाच माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहेत की एका झाडाला फोम किती बसले पाहिजे. आता फोम बसवताना साधारणतः आपल्याला झाडाचा वयाचा विचार केला गेला पाहिजे की हे झाड किती वर्षाचं आहे आणि याला किती फोम बसवले गेले पाहिजे. साधारणतः जे काही शेतकरी आहेत ते बऱ्याचदा झाडाची उंची, झाडाचं घेर हे पाहून फोम बसवत असतात, परंतु झाडाचं घेर आणि झाडाची उंची पाहण्यापेक्षा झाडाचं वय किती आहे याकडे जर त्यांनी लक्ष दिलं तर येत्या काळामध्ये त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघू शकतं आणि येणारा मालसुद्धा दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण येऊ शकतो. पण अशातच बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की एका झाडाला फोम किती बसले पाहिजे. आता ज्यांची पहिल्या वर्षीची छाटणी आहे किंवा पहिल्या वर्षाचंच पीक आहे अशा शेतकऱ्यांनी साधारणतः एका झाडाला 50 ते 60 यापर्यंतची फोम बसवणं गरजेचं आहे. म्हणजे साधारणतः जर आपण ह्या झाडाकडे पाहिलं, आता हे जे काय झाड आहे हे झाड साधारणतः एका वर्षाच्या अंदाजाचं आपण धरू, पण ह्या झाडावरती आपण फळांची संख्या पाहिली तर 100च्या आसपास आहे. परंतु जर 100च्या पुढे जर इतकी जर संख्या असेल आणि एका वर्षात जर पहिल्या छाटणीचं किंवा एका वर्षाचं झाड असेल तर अशा वेळेस आपण 50, 60 जास्तीत जास्त झाडाची जर खूप चांगली कंडिशन असेल तर 70पर्यंतचे फोम जर बसवले तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगलं उत्पन्न भेटू शकतं आणि हे जे काही झाड आहे हे झाडसुद्धा आपलं अतिशय चांगल्या पद्धतीने राहू शकतं. त्यानंतर जे काय दुसऱ्या वर्षीचं झाड आहे त्याच्यावरती किती फोम बसले गेले पाहिजे. आता जे काय दुसऱ्या वर्षी चे झाड आहे त्याच्यावरती झाडाचं जे काही वाढ आहे ती चांगली झालेली असते आणि झाडाची कंडिशन जी आहे ती अतिशय गुड असते. अशा वेळेस मात्र आपल्याला त्याच्यामध्ये फोम बसवण्याची संख्यांची वाढ करणं गरजेचं असतं, कारण की आपलं टनेज निघलं पाहिजे आणि टनेज जर निघलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा चांगला फायदा होत असतो. अशातच आपण काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या वर्षी आपण फोम बसवणार आहोत ते साधारणतः एक 70पासून 100पर्यंतचे फोम जरी बसले तरी खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आणि टनेज निघणार आहे. आता साधारणतः हे जर झाड आपण पाहिलं तर हे साधारणतः याच्यामध्ये समजा 150च्या आसपास आपल्याला फळं दिसून येतात या झाडावरती पूर्ण जर टाकल्यावरती. परंतु झाडामध्ये असलेल्या ब्रँचेस आणि फळांची संख्या याचा संपूर्ण हिशोब केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साधारणतः 100च्या आसपास दुसऱ्या वर्षी जर फोम बसवले तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होणार आणि येत्या काळामध्ये आपल्याला त्याच्यातून चांगलं उत्पन्न निघणार. आता संख्या डिपेंड करते आपल्या झाडाच्या कंडिशनवरती आणि वयावरती. म्हणून आपण पहिल्या वर्षी सांगितलं आहे की 60 ते 70पर्यंत, लईत लई 70पर्यंत, 50पासून 70पर्यंतचं. दुसऱ्या वर्षी 70पासून 100पर्यंतचे फोम बसणं गरजेचं आहे. आणि जे काय तिसऱ्या वर्षीचं झाड असेल, तिसऱ्या वर्षी झाड जर विचार केला तर ते झाड खूप मोठं असतं आणि त्या झाडावरती फळांची संख्या पण भरपूर असते. आणि जी फळांची संख्या भरपूर असेल ती माल फुगवायची संख्यासुद्धा, माल फुगवून येण्याची कॅपॅसिटी त्या झाडाची खूप मोठी असते. आता ह्या झाडाकडे जर पाहिलं आपण तर ह्या झाडाला कमीत कमी आता 200 प्लस आपल्याला हे दिसत आहेत, काय पूर्ण फळं दिसत आहेत. परंतु अशा वेळेस मात्र आपल्याला साधारणतः 100पासून 150पर्यंतचे जरी आपण फोम बसवले, 3 वर्षाचा पुढच्या जर बाग असेल तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यातून चांगलं उत्पन्न भेटू शकतं आणि चांगल्या पद्धतीने आपण पीक उभं करू शकतो. म्हणून पेरू शेती करत असताना आपल्याला काही गोष्टी छोट्या वाटत जरी असल्या तरी ते खूप महत्त्वाचे असतात आणि त्याच्यातून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. म्हणून शेतकऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने फोमिंग करणं फार गरजेचं आहे. कारण की गेल्या 15 दिवसापासून अनेक शेतकऱ्यांचे फोन आले आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं हेच येतं की ह्या फोम किती बसवायचे, फोम किती बसवायचे. तर हेच गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे की ज्यांचा बाग पहिल्या वर्षीला असेल अशा शेतकऱ्यांनी मात्र 50 ते 70 फोम बसवणं गरजेचं आहे. दुसऱ्या वर्षीला असेल तर 70 ते 100पर्यंतचे फोम बसवणं गरजेचं आहे. आणि ज्याचा तिसऱ्या वर्षीचा पुढचा भाग आहे त्याने अगदी 100पासून 150पर्यंतचे जरी फोम बसवले तरी चालतात. परंतु हे फोम बसवत असताना फक्त फोम बसवले आणि वय झालं म्हणून आपल्याला त्याचं उत्पन्न भरपूर भेटेल असं नाही. त्याच्यामध्ये आपण जर शेणखताचा वापर केला असेल, बेसल डोसचा वापर केला असेल आणि लिक्विड खतांचा जर व्यवस्थित वापर केला तर निश्चितपणे आपण सगळे बसवलेले फोम चांगल्या पद्धतीने उत्पन्नाकडे जाऊ शकतात. परंतु नुसते फोमच बसलेत, बऱ्याच शेतकऱ्यांचं होतं काय, माझ्या बागेमध्ये 1 लाख फोम बसले, कोणी म्हणते मध्ये 2 लाख बसले, कोणी म्हणते 1.5 लाख बसलेत. परंतु लाखामध्ये काउंट करण्यापेक्षा आपल्याला टनेज निघलं पाहिजे आणि टनेज निघण्यासाठी मात्र आपल्या ही जी काही बेड असेल याच्यामध्ये दिलेली जी काही खतं असतील ती त्याला व्यवस्थित लागू पडली पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्याला नंतरच्या काळात होत असतो. म्हणून जर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन केलं आणि ह्याच पद्धतीने नियोजन करत राहिलं तर निश्चितपणे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला पेरू शेती अतिशय चांगल्या पद्धतीने करता येऊ शकते. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.